मोटरसायकल काढायची. श्रीमंताकडे गाडी होती आणि त्याची गाडी घ्यायची. मी म्हणतोय फक्त एकच दिवस या तुम्ही. मोहीम कळाली का बडबड करणाऱ्याला? मागच्या एकच दिवस मुंबईत चला, डोकं भानावर ठेवून कामं करा. नुसते आरडा वरडा गोंधळानी जात जिंकणार नाही. हरल्यावर पश्चाताप करू नका. पुढं केल्याला माणूस जर फुटला तर तुमचे लेकरं बर्बाद होणार आहेत. मी फुटतो मॅनेज होतो का? तुमची मला इथं जेवढे उभा आहे तेवढे एकच गोष्ट सांगा फक्त. तुम्ही मला 2 वर्ष झालं साथ देताय, तुमची खाली मान होईना असं एक पाऊल उचललेलं दाखवा मला. मग समाजासाठी जर मी इतकं इमानदारीनं काम करतोय तर समाज हाता कामा नये, नंतर पश्चाताप करून उपयोग नाही. तुम्ही नंतर पश्चाताप करतात. एखादा माणूस नाही का पडतो बघा थोड्या मतानी, आणि पडल्यावर त्याचे कार्यकर्ते म्हणते मायला आणखी थोडं काम केलं असतं तर बरं झालं असतं. काम करा टायमाला बा झाडाखाली पियत बसला दारू, आणि आता पडल्यावर काय करतो पश्चाताप करून. त्यामुळं हरायच्या अगोदर सावध व्हा. जे चित्र दिसतंय ते तुमच्या समोर मांडतोय. सरकार पूर्ण गिअरमध्ये आलं, त्याला कळत नाही आता काय होईल, किती मराठी येतील. त्यांच्यात इतकी घालमेल झाली ना सध्या दिसत नाही मला माहित. मग ह्यावेळेस गरम आपले जुनी म्हणे खेड्यापाड्यात आपल्या आजोबा पंजोबा गरम येतं वरच हाणून घालणार. वेळ निघून गेल्यावर एकत्र येऊन करता काय तुम्ही? मग तुम्ही आता 10 ते 11 लाख लोक असतील सोलापूर जिल्ह्यात. शेवटचं सांगतो, माझ्या समाजानं लय हाल सहन केले, सगळ्याला मोठं करून, सगळ्याला मोठं करून माझ्या समाजावर शेवटी अशी भेटली त्याला खूप अण्णासाहेब पाटलांपासून आतापर्यंत सगळे लढले. लई दिवसाची प्रतीक्षा आहे मराठा समाज आता पूर्ण व्हायची वेळ आहे. आता कमळ माघार आता कोणच्या मनावर भेटायचं, कोणचा रुसवा फुगा आहे, कोणचा रुसवा फुगा आहे, काय वाईट केलं आपण एकमेकात, काय कापलं एवढं रुसायला? कोणी कोणाच्या कंपन्या लुटल्या, कोणी कोणाच्या जमीन लुटल्या. मान सन्मानावर नाराजी असेल किंवा एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं नसेल म्हणून रुसवा फुगा असेल, यासाठी एवढ्या मोठ्या बलाढ्य समाजाचं वाटोळं करायचं का आपल्याला आता? म्हणून आपल्या हातात आहे लढाई जिंकणं. फक्त मराठ्यांनी वेळ देणं गरजेचं आहे. मी आहे ना पुढे इमानदारीने, मी घोडेच लावतो त्यांना, नाही दिलं की. आणि तुम्हाला काय करायचं, मी काही करू, तुम्हाला आरक्षणाची गरज आहे. तुमचा मतलब काय आहे आरक्षणाची? आता काही लोकांना आपल्या मी घोडे लावलेले वाईट वाटत, काही बनतो आम्ही. बरं आता यांना काही कळतच नाही तर मी तरी काय करू? समजा आता उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही इथं बसलेले जेवढे तेवढ्यासाठी माझा एक प्रश्न आहे, मला उत्तर द्या. तुम्हाला कोणाला वाटतं मी लय घोडे लावतो, एक उत्तर द्या. तुमचे आई बाप घरात बसलेले, आणि दारात तुम्ही बसला, तुमच्या आईबापाला दारातून कुणीतरी शिव्या देतोय किंवा अपमान करताय, दारात बसलेलं पोरग गप बसन का? नाही, ते मराठीच्या पोटच नाही. मग आई बापाला जर दारात कुठेतरी शिव्या देतोय आणि घरात अपमान करायला लागले, पोरग दारात बसू शकतो? मी माझ्या समाजाला माय बाप मानतो, हे माझ्या समाजाचा अपमान करते म्हणून घोडे लावतो मी, कारण मी बेगडी फेगडी नाहीये. म्हणून काही म्हणलं कोणीतरी चालेल, मी मंत्री असून सर हुकला की सोडीतच नाही, म्हणून माझ्या समाजाला मिळालं, नसता मिळून दिलं नसतं यांनी. मी एवढा निष्ठूर झालोय, कडवट झालोय म्हणून समाजाला मिळालं. तुम्ही सुद्धा कडवट आहेत सगळे. तर माझी तळमळ एवढीच आहे, एवढ्या वेळेस मुंबईकडे निघायचे आणि 100% maratha असेल. तुम्हाला सांगतो, तुमच्या पश्चिम महाराष्ट्राला गॅजेट राजा शाहू महाराजांचं गॅजेटियर मध्ये एक बी maratha राहत नाही असं त्या गॅजेटियर वाचणाऱ्यांचं म्हणणं आहे. मी वाचलं नाही, मी मराठवाड्याचं वाचलेलं नाही हैदराबादचं, पण त्यांचं म्हणणं आहे हैदराबादमध्ये बी महाराष्ट्रातलं एक बी राहत नाही, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रातलं राहत नाही. बॉम्बे गव्हर्नमेंटमध्ये त्या नाशिक पासून अर्धा पुणे आणि वापीपर्यंत प्रदेश होता धरून घेऊ पूर्वी, आता ते तिकडे गुजरातमध्ये गेलं, अर्धा विदर्भ पण येतोय, काहीही राहत नाही. मग आता आपण जर आता आपल्याला इथपर्यंत जर कळालंय हे होत आहे, गॅजेट घेतले शिंदे समितीने जाहीर सरकारनं सांगितलंय मीडियातच 58 लाख नोंदी आहेत. म्हणजे मला एकदा गिरीश महाजन म्हणले होते, 10-12 मंत्री आले तिथे, समाजाला माहीत असावं, सांगणं गरजेचं आहे, म्हणून समाजाने खरं जिथं गरज आहे तिथं वेळ देणं आणि ऐकणं गरजेचं आहे. उठ बस नुसतं भाषण ऐकणं, टाळ्या वाजणं, घरी पुन्हा निघून जाणं, याच्यात लेकरं बाळ सुधारणं नाहीये. मला जर स्वस्वार्थ साधा मागच काहीतरी केलं मला केलं असतं, तर एक 7-8 मंत्री पद दिले असते.